श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 54वा सर्ग वाचूया. लक्ष्मण व सीता यांच्यासहित श्रीरामांचे प्रयागात गंगा यमुना संगमाच्या समीप भारद्वाज आश्रमात जाणे, मुनींच्याद्वारे त्यांचा अतिथी सत्कार, त्यांना चित्रकूट पर्वतावर जाण्याचा आदेश व चित्रकूटाचे महत्त्व व शोभा यांचे वर्णन. त्या महान वृक्षाच्या खाली ती सुंदर रात्र घालविल्यावर ते सर्व लोक निर्मल सूर्योदयाच्या काळी त्या स्थानापासून पुढे निघाले. तेथे भागीरथी गंगेस यमुना मिळते त्या स्थानावर जाण्यासाठी ते महान महान वनात शिरून प्रवास करू लागले. ते तीन यशस्वी यात्रेकरू मार्गात जाताना पूर्वी कधीच पाहिले नाहीत असे अनेक प्रकारचे भूभाग आणि मनोहर प्रदेश पाहत पाहत पुढे निघाले. सुखपूर्वक आरामाने उठत बसत प्रवास करीत असताना त्या तिघांनी फुलांनी सुशोभित अशा निरनिराळ्या वृक्षांचे दर्शन घेतले. दिवस समाप्त झाला तेव्हा श्रीरामांनी लक्ष्मणास म्हटले, सुमित्रानंदन, ते पहा, प्रयागापाशी भगवान अग्निदेवाच्या ध्वजारूप उत्तम धूर वर येत आहे. तो भारद्वाज मुनींचा आश्रम असावा असं वाटतं. निश्चयानं आपण आता गंगा यमुनेच्या संगमापाशी आलो आहोत, कारण दोन नद्यांच्या जलांच्या परस्पर लाटांनी जो ध्वनी उमटत आहे तो ऐकू येत आहे. वनात उत्पन्न झालेली फळं व मुळं आणि काष्ठ आदीवर जीविका चालविणाऱ्या लोकांनी जी लाकडं कापली आहेत तीही दिसत आहेत. ज्यांची लाकडे कापली आहेत ते नाना प्रकारचे वृक्षही आश्रमासमीप दिसू लागले आहेत. अशा प्रकारची चर्चा करीत ते दोनही राजकुमार धनुर्धर श्रीराम व लक्ष्मण सूर्यास्त होत असताना गंगा यमुनेच्या संगमापाशी असणाऱ्या मुनिवर भरद्वाजांच्या आश्रमाकडे येऊन पोहोचले. श्रीरामचंद्र आश्रमाच्या सीमेवर आले तेव्हा ते आपल्या धनुर्धर वेशाने तेथील पशुपक्ष्यांना भिववीत थोडा वेळ मुक्काम करण्यासाठी योग्य मार्गाने भरद्वाज मुनींच्या आश्रमापाशी आले. आश्रमात आल्यावर महर्षींचे दर्शन घेण्याची इच्छा करणारे सीतेसहित ते दोन वीर थोड्या दूरच्या अंतरावर उभे राहिले. पर्णशालेत प्रवेश करून त्यांनी तपस्येच्या प्रभावाने तीनही काळांपर्यंत सर्व गोष्टी पाहण्याची दिव्य दृष्टी प्राप्त करणाऱ्या एकाग्रचित्त आणि तीव्र व्रतधारी महात्मा भरद्वाज ऋषींचे दर्शन घेतले. ते अग्निहोत्र करून शिष्यांनी घेरलेल्या अवस्थेत आसनावर विराजमान झाले होते. महर्षींना पाहताच लक्ष्मण व सीता यांच्यासहित श्रीरामांनी हात जोडून त्यांच्या चरणांना प्रणाम केला. त्यानंतर लक्ष्मणाचे मोठे बंधू रघुनाथ यांना आपला परिचय करून देताना म्हणाले, भगवान, आम्ही दोघे राजा दशरथांचे पुत्र आहोत. माझं नाव राम आणि याचं लक्ष्मण आहे आणि ही विदेहराज जनकाची पुत्री व माझी कल्याणमयी पत्नी सती साध्वी सीता आहे. ती या निर्जन तपोवनात मला साथ देण्यासाठी आलेली आहे. पित्याच्या आज्ञेचं मी वनात निघालो तेव्हा हा माझा धाकटा बंधू सुमित्राकुमार लक्ष्मणही वनात राहण्याचं व्रत घेऊन माझ्या पाठोपाठ निघाला आहे. भगवान, अशा प्रकारे पित्यांच्या आज्ञेचं आम्ही तिघेही तपोवनात जाऊ आणि तेथील फलमुलांचा आहार घेऊन धर्मानुसार आचरण करू. परमबुद्धिमान राजकुमार श्रीरामांचे हे वचन ऐकून धर्मात्मा भरद्वाज मुनींनी त्यांच्या आतिथ्यासाठी सत्कारासाठी एक गाय व अर्घ्यजल अशी सामग्री अर्पण केली. त्या तपस्वी महात्म्यांनी नाना प्रकारची अन्ने, रस, जंगलातील फळे व मुळे त्यांना समर्पण केली. त्यांच्या राहण्याची व्यवस्था मुनींनी केली. महर्षींच्या चारही बाजूंना मृग, पक्षी, ऋषीमुनी बसले होते. ते त्यांच्यामध्ये शोभत होते. त्यांनी आपल्या आश्रमात अतिथी रूपाने आलेल्या श्रीरामांचा स्वागतपूर्वक सत्कार केला. त्यांचा सत्कार ग्रहण करून श्रीरामचंद्र आसनावर विराजमान झाले तेव्हा भरद्वाज मुनींनी त्यांना धर्मयुक्त वाणीने म्हटले, ककुत्स्थ कुलभूषण श्रीराम, मी या आश्रमात दीर्घकाळापासून तुमच्या शुभागमनाची प्रतीक्षा करीत आहे. मी असं ऐकलं आहे की तुम्हास अकारणच वनवास भोगावा लागत आहे. गंगा व यमुना या दोन महानद्यांच्या संगमाजवळचं हे स्थान मोठं पवित्र व एकांत रूप आहे. येथील निसर्गाची छटा मनोरम आहे, म्हणून आपण इथं सुखपूर्वक निवास करावा. भरद्वाज मुनींची अशी वाणी ऐकून समस्त प्राण्यांच्या हितात तत्पर असणाऱ्या रघुकुलनंदन श्रीरामांनी शुभवचनांनी त्यांना उत्तर देताना म्हटले, भगवन, माझं नगर जनपदाचे लोक इथून फारच जवळ पडतात, म्हणून मला असं वाटतं की मला इथं भेटणं त्यांना फार सुलभ होईल. लोक मला व सीतेला पाहण्यासाठी ते नित्य इथं येत जात राहतील. या कारणासाठी इथं निवास करणं मला उचित वाटत नाही. भगवन, एखाद्या एकांताच्या स्थानाचा आपण विचार करावा. तिथं सुख भोगण्यास योग्य अशी ही विदेह राजकुमारी जानकी प्रसन्नतापूर्वक राहू शकेल. श्रीरामचंद्रांचे ते शुभवचन ऐकून महामुनी भरद्वाज त्यांचा उद्देश सिद्धीस जाण्यासाठी म्हणाले, रामा, इथून 10 कोस दूर एक सुंदर व महर्षींनी सेवित असा परमपवित्र पर्वत आहे. त्यावर आपण निवास करावा. त्यावर अनेक माकडं विहार करीत असतात. तिथं वानर व अस्वल यांचाही निवास असतो. ते पर्वत चित्रकूट या नावानं विख्यात आहे. तो गंधमादनासारखा मनोहर आहे. जेव्हा मनुष्य चित्रकूटाच्या शिखराचं दर्शन घेतो तेव्हा त्यास कल्याणकारी पुण्यकर्माचं फल प्राप्त होतं. त्याला कधीच पाप लागत नाही. तिथं ज्यांच्या डोक्यावरील केस वृद्धावस्थेमुळे शुभ्र झाले आहेत, जे तपस्येमुळं शेकडो वर्षापर्यंत क्रीडा करण्यासाठी स्वर्गात गेले आहेत, असे अनेक ऋषी आहेत. हा पर्वतच आपणासाठी एकांतवासास योग्य व सुखद आहे. अथवा श्रीराम, आपण वनवासाच्या उद्देशानं इथंच माझ्या आश्रमात माझ्याबरोबर राहावं. असे म्हणून भरद्वाजांनी पत्नी व बंधुसहित प्रिय अतिथी श्रीरामांचा हर्ष वाढवून सर्व प्रकारच्या मनोवांछित वस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. प्रयागमध्ये श्रीरामचंद्र महर्षींच्या जवळ बसून विविध प्रकारची चर्चा करीत असतानाच पुण्यमय रात्रीचा समय प्राप्त झाला. ते सुख भोगण्यासाठी योग्य असूनही परिश्रमामुळे फार थकले होते. म्हणून भरद्वाज मुनींनी आपल्या मनोहर आश्रमात श्रीराम, लक्ष्मण व सीता यांच्यासह सुखपूर्वक रात्र घालविली. त्यानंतर रात्र संपली, प्रातःकाल झाला. तेव्हा पुरुषसिंह श्रीराम प्रज्वलित व तेजस्वी भरद्वाज मुनींच्या जवळ गेले व म्हणाले, भगवन, आपण स्वतःच सत्य बोलणारे आहात. आज आम्ही आपल्या आश्रमात मोठ्या आरामात रात्र घालविली. आता आम्हास आपण आमच्या स्थानाकडं जाण्याची आज्ञा द्यावी. रात्र संपली होती. सकाळ झाल्यावर श्रीरामांनी असे म्हटले. तेव्हा भरद्वाज म्हणाले, महाबली श्रीराम, तुम्ही मधुर फलमूल संपन्न अशा चित्रकूट पर्वतावर जावं. आपल्या निवासासाठी तेच स्थान मी उपयुक्त मानतो. हा विख्यात चित्रकूट पर्वत नाना प्रकारच्या वृक्षांनी हिरवागार बनलेला आहे. तिथं अनेक किन्नर व सर्प यांचा निवास असतो. मयुरांच्या कलारवांनी तो आणखीनच रमणीय दिसतो. अनेक गजराज त्याचे सेवन करीतात. त्या ठिकाणी तुम्ही जावं. तो पर्वत परमपवित्र, रमणीय व अनेक फलमुलांनी संपन्न असा आहे. तेथे वनात हत्तींच्या व हरणांच्या झुंडीच्या झुंडी फिरतात. रघुनंदन, आपण त्या सर्वांना पहावं. मंदाकिनी नदी, अनेकानेक जलस्रोत, पर्वत शिखर, गुंफा, गिरिकंदर, झरे इत्यादींचंही दर्शन तिथं आपणास होईल. त्या पर्वतावर सीतेसह राहताना तुमच्या मनास आनंद वाटेल. हर्षानं युक्त अशा ट्वीट, टिटवी आणि कोकिळ पक्ष्यांच्या कलारवांनी तो पर्वत प्रवासी लोकांचं मनोरंजन करीतो. तो परमसुंदर कल्याणकारी मदमत्त मृगांनी व अनेक मत्त हत्तींनी अधिकच रमणीय झाला आहे. आपण त्या पर्वतावर मुक्काम करावा. तिथंच तुमचा निवास व्हावा. इथे 54वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 55वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.